हॅलो, नमस्कार.
नमस्कार, कोण बोलतंय?
मी शांताबाई बोलते, कुरडया पापड्या बचत गटाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य.
अच्छा, कुठून बोलताय तुम्ही ताई?
मी आता सार्वजनिक संडासाच्या बाहेरून बोलते.
काय?
म्हणजे अजून आत नाही गेली हो, मी बाहेरच थांबले रांगेत.
अच्छा, बर, बोला बोला ना ताई, काय म्हणता बोला की.
अहो काय नाही, ते तुमची पतसंस्था आहे ना?
हां.
हा, तर आमच्या आहे ना बचत गटाच्या महिला तुमच्याकडे आल्या होत्या. अहो त्यांना आहे ना प्रत्येक घरात आग लावण्यासाठी ना माचीसच्या काड्यांचा लघु उद्योग सुरू करायचा आहे, तर त्यांच्या कर्जाचं बघता का हो तेवढं?
हा, पाहतो ना, पाहतो ना.
पाहता नाही, बघावंच लागन. काय का मी बघू तुमच्याकडं? हा, येऊ मी तिकडं?
नाही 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 नाही, तुम्ही नका बघू, बघतो मी, बघतो बघतो.
हा, अंगा असं.
बरं, अजून काही सेवा?
सेवा बाई, बरं ऐका ना, मला आहे ना, मला पण माझ्या मिश्रीचा कारखाना टाकायचा आहे, तर होईल का हो माझ्या कर्जाचं?
होईल ना, करून टाकू. तुमचे डॉक्युमेंट पाठवा मला सगळे.
भाई तुमचा आवाज लयच भारदस्त आहे हो.
Thank you, thank you.
तुम्ही सिंगल आहे का हो?
लग्न झालंय माझं.
हा, ठेवते मी, ठेवते.